ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत. आमच्या व्हिडिओमध्ये आम्ही प्रत्येक शाळेसाठी, शाळेतला प्रत्येक शिक्षकासाठी जे ऑनलाईन पोर्टल असतात, ऑफलाईन कामं असतात, त्याविषयी मार्गदर्शन पण व्हिडिओ तयार करत असतो. त्या व्हिडिओमार्फत, व्हॉट्सअपमार्फत अनेक मेसेजेस मला मिळाले. भरपूर शिक्षकांनी त्यात म्हटले होते की सर, ज्यांना शेअर मार्केटविषयी काहीच माहिती नाही त्यांनी कुठून सुरुवात करावी, कशी सुरुवात करावी, ते या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. कशा पद्धतीने आपण स्वतःहून आपली गुंतवणूक आपल्या मोबाईलमधून अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी रिस्कमध्ये करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यापुढील जी सिरीज असेल प्रत्येक भाग तो मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आता एखादी कंपनी असते, त्या कंपनीचे काही शेअर असतात. ते शेअर आता बहुतेक लोक आपल्या इन्कममधनं काही भाग या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करत असतात, म्हणजे गुंतवणूक करत असतात. पण कोणता शेअर निवडायचा, त्यात पैसे टाकायचे, कारण की share market हे अतिशय रिस्की असतं, आपला पैसा डुबू पण शकतो. म्हणून शेअर मार्केटमध्ये म्हणजे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट न करता आपण म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत. mutual fund हा सर्वात सेफ आणि अतिशय सिस्टमॅटिक प्रकार आहे गुंतवणूक करण्याचा. त्यासाठी आपण mutual fund S I P नेमकी भानगड काय आहे, काय प्रकार आहे याविषयी माहिती घेऊया. तर मित्रांनो, mutual fund म्हणजे अनेक लोकांचा पैसा एकत्र करून एक सिस्टमॅटिक पद्धतीने गुंतवणूक करण्याचा पर्याय आहे. या म्युच्युअल फंडमध्ये ज्या मार्गाने आपण पैसे इन्व्हेस्ट करत असतो त्याला sip म्हणतात. sip म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. या प्लॅनमार्फत आपण म्युच्युअल फंडमध्ये आपले पैसे गुंतवू शकतो. ओके, आता तुम्हाला mutual fund आणि sip यातला साम्यभेद आणि हा काय प्रकार आहे ते कळालं. थोडक्यात म्हणजे अनेक लोकांचे पैसे एकत्र करून S I पीद्वारे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले जातात. आता sip म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये आपण पैसा गुंतवला की तो सुरक्षित कसा आहे याविषयी माहिती घेऊया. बघा, कोणताही कंपनीचा शेअर म्हणजे स्टॉक घेण्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर त्याच्या फंडामेंटल ॲनालिसिस करावं लागतं. ती कंपनीचे सर्व्हिस, प्रॉडक्ट याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन कलेक्ट करावी लागते. त्या कंपनीचं व्हॅल्युएशन किती आहे याचा अभ्यास करावा लागतो. त्या कंपनीवर कर्ज किती आहे, त्या कंपनीचे भविष्य, इतिहास, त्या त्या कंपनीचा वर्तमान इतिहास सर्व जाणून घ्यावा लागतो. थोडक्यात म्हणजे एक रिसर्च करावी लागते त्या कंपनीची. आपण एवढं आजपासून जो सुरुवात करत असेल तो करू शकत नाही, त्याला खूप अनुभव लागतो, त्याला वेळ लागतो. ओके, पण त्या मानाने sip म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये हे करणं गरजेचं नाही, कारण की आपण जी sip घेतली त्या S I पीमध्ये एक फंड मॅनेजर असतो. हा फंड मॅनेजर काय करतो, आपल्या पैसा गुंतवणूक करण्याचं काम करत असतो आणि तो आपला पैसा जिथं गुंतवतो त्या क्षेत्रात ते सर्व फंडामेंटल ॲनालिसिस, त्याचं वर्तमान, त्याचं भूतकाळ, त्याचे प्रोडक्ट, त्याचे सर्व्हिसेस हे सर्व अभ्यास तो करत असतो. यात आपल्याला जेवढा फायदा होईल तेव्हाच ह्या फंड मॅनेजरला फायदा होणार आहे. म्हणून सर्वात अगोदर ते त्या पैशाला वाढवण्याचा प्रयत्न करत असतात.
थोडक्यात म्हणजे स्टॉकमध्ये शेअर घेताना आपला पैसा आपण स्वतः गुंतवला असतो, ती सर्वस्वी जबाबदारी म्हणजे ते रिस्क आपलं असतं. आणि sip मध्ये आपला पैसा एक तज्ज्ञ व्यक्ती इन्व्हेस्ट करत असतो आणि त्या आपल्या फायद्यामध्येच त्याचा फायदा होत असतो. आपलं नुकसान झालं तर त्याचंसुद्धा नुकसान होत असतं. हे एक कारण झालं. त्यानंतर स्टॉकमध्ये जेवढा जास्त पैसा तुम्ही गुंतवला आणि जेवढा जास्त वेळेसाठी गुंतवणार तेवढा तुम्हाला नफा जास्त असेल. पण sip मध्ये तुम्ही पाचशे रुपयेपासून सुरू करू शकतात, तीही मंथली, क्वार्टरली, इयरली म्हणजे सहामाही, तिमाही, वार्षिक तुम्ही कसाही पैसा भरू शकता. म्हणून आज आपला जेवढा पैसा नसला तरीसुद्धा आपण तो तुकड्या तुकड्याने पैसा sip मध्ये टाकू शकतो. sip मध्ये लमसम भरण्याची सुद्धा सोय आहे. एकाच वेळेस तुम्ही पन्नास हजार, एक लाख, दोन लाख सुद्धा sip मध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. हे फ्रीडम आपल्याला sip मध्ये देण्यात आलेलं आहे. स्टॉकमध्ये रिस्क जास्त असते, वेळ जास्त लागतो आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही पैसा कधीही काढू शकतात, कमी पैशामध्ये इन्व्हेस्ट करू शकतात मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात सुरक्षितता जास्त असते. मित्रांनो, share market गुंतवणूक करण्यासंबंधी आपला हा पहिला व्हिडिओ होता, म्हणून अतिशय बिगिनर लेवल म्हणजे प्रारंभिक लेवलवरनं फक्त सोप्या सोप्या गोष्टी आपल्याला सांगण्यात आलेल्या आहेत, जास्त टेक्निकल न जाता. ओके मित्रांनो, इथपर्यंत आलं लक्षात. आता या पुढील व्हिडिओमध्ये sip चे प्रकार किती आहेत, त्यानंतर sip आपण आपल्या मोबाईलमधनं कशा पद्धतीने अतिशय इझिली दोन ते तीन मिनिटांमध्ये सिलेक्ट करू शकतो की कोणती चांगली आहे त्याविषयी माहिती असेल. त्यानंतर sip ची सुरुवात कशी करायची, कोणते sip आपल्यासाठी बेस्ट असेल, या सर्व प्रश्नांचे जे उत्तर आहेत ते सर्व आपण पुढच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. या पुढील व्हिडिओ आपल्याला मिळावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. फक्त गुंतवणूक नाही तर शाळेसंबंधी कोणताही प्रॉब्लेम असेल, ऑनलाईन, ऑफलाईन, परिपत्रक सर्व बाबतीत आपल्याला सविस्तर माहिती मिळेल या चॅनलमार्फत. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.